आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. आरोग्य क्षेत्रात समाज विकास संस्थेचे कार्य उल्लेखनीय, भूमिपुत्र वाघ. उमरगा येथील समाज विकास संस्थेच्या वतीने गेल्या 1.5 वर्षामध्ये जनरल ड्युटी ॲसिस्टंट नावाचा कोर्स सुरू आहे. या कोर्सच्या माध्यमातून दर 3 महिन्याला एक स्वतंत्र बॅच प्रॅक्टिससाठी बाहेर पडते. 6 महिन्याच्या कोर्सनंतर प्रत्येक बॅचमध्ये 30 ते 50 युवक प्रशिक्षण घेऊन बाहेर पडतात. आज गेल्या 1.5 वर्षामध्ये किमान 200 मुलींनी जनरल ड्युटी ॲसिस्टंट कोर्स पूर्ण केला आहे. लोहारा, उमरगा तालुक्यातून या मुलींनी आपले आरोग्य क्षेत्रात खूप चांगले स्थान मिळवले आहे. उमरगा, लोहारा, मुरुम शहरातील प्रत्येक दवाखान्यामध्ये आज मुलींना नोकरी मिळाली आहे. आरोग्य क्षेत्रातील कार्य आणि सामाजिक बदलाचे खूप मोठे कार्य समाज विकास संस्था करत असल्याचे प्रशिक्षिका प्राचार्य डॉक्टर कल्पना वाघ खोबरे यांनी पत्रकारांना माहिती देताना सांगितले. पुढे त्या म्हणाल्या की सहकारी, निम्न सहकारी आणि खाजगी दवाखान्यामध्ये बऱ्याच वेळेला प्रशिक्षित स्टाफ मिळत नव्हता, परंतु हे सेंटर सुरू झाल्यापासून प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आता प्रशिक्षित स्टाफ कार्यरत असल्याने समाधान व्यक्त होत आहे. स्थानिकच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आवर्जून गरज पडेल तेव्हा तेव्हा स्टाफच्या संदर्भात समाज विकास संस्थेत संपर्क करत आहेत आणि प्रत्येक मुलीला आज नोकरी लागत आहे. हे कार्य करण्यासाठी वात्सल्य ट्रस्ट, कांजूरमार्ग, मुंबईचे कार्यकारी मंडळ विश्वस्त यांचे विशेष सहकार्य लाभत असल्याचे संस्थेचे कार्यवाह भूमिपुत्र वाघ यांनी सांगितले. तसेच समाजातील 10वी 12वी पास युवा युवती यांनी जनरल ड्युटी ॲसिस्टंट हा कोर्सचा लाभ घ्यावा. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.